नमस्कार सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, पालक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण इथे एकत्रित जमलो आहोत ते म्हणजे एक महान व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त. त्यांच्या विचारांचा, कार्याचा व त्यागाचा विचार करत असताना आपलं मन हे अभिमानानं भरून येतं. अशा या महामानवाचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेश राज्यातील महू या गावी झाला. ते केवळ भारताचे भारतरत्न नव्हते, तर भारतीय आत्म्याचे शिल्पकार होते. त्यांनी केवळ संविधान दिले नाही, तर या समाजाला नवसंजीवनी दिली. त्यांचे बालपण हे अतिशय हलाखीचे होते. त्यांना त्यांच्या जीवनात अनेकदा अस्पृश्यतेचा सामना करावा लागला. शाळेत प्यायला पाणी मिळत नव्हतं, बसायला चटई मिळत नव्हती. अशा अनेक संकटांवर मात करून त्यांनी शिक्षणाची कास धरली. पुढे कोलंबिया विद्यापीठ, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स अशा जगातील दर्जेदार संस्था त्यांनी गाठल्या. हे त्यांच्या बुद्धिमत्तेचं आणि मेहनतीचं प्रतीक होतं. बाबासाहेबांनी सांगितलेल्या तीन महत्त्वाचे तत्व नेहमी शिका, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे आजही तितकंच लागू आहे. शिक्षण हे आपल्याला सन्मानाने जगायला शिकवतं, संघटन हे आपल्याला सामूहिक ताकद देतं आणि संघर्षाशिवाय परिवर्तन घडत नाही, त्यांनी त्यांच्या जीवनातून आपल्याला दाखवून दिलं आहे. भारताचे संविधान लिहित असताना त्यांनी सर्वांना समानतेचा अधिकार दिला आहे, जिथे धर्म, जात, लिंगाद्वारे कोणीही भेदभाव करणार नाही असे ठामपणे त्यांनी संविधानात लिहिले आहे. हे केवळ कायद्याचे नाही, तर समाजाच्या उन्नतीची मूलतत्व आहेत. महिलांचा सन्मान, शोषितांची उन्नती आणि धर्मनिरपेक्षता हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा केवळ आग्रह नव्हता, तर स्वप्न होते. त्यांनी या समाजाला एक नवीन दिशा दिली, जिथे माणूस देखील सर्वात मोठा धर्म आहे. खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली द्यायची असेल तर हार घालून चालणार नाही, तर त्यांचे विचार, शिक्षण आणि मूलतत्व अंगीकारले पाहिजे आणि आपल्या जीवनात उतरवली पाहिजे. त्याच वेळेस त्यांना खरी आदरांजली ठरेल. जय भीम हा केवळ नारा नसून आपल्या संघर्षाचा, स्वाभिमानाचा आणि समानतेचा एक आवाज आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. हे भाषण आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त पाठवा, जेणेकरून आम्ही देखील अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.